रेड हाऊस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शंतनु कुकडे यांचा वाढदिवस नुकताच पुणे कॅम्प भागातील लेडीज क्लबच्या सभागृहात संपन्न झाला असून या वाढदिवसाला पुणे महापालिकेचे माजी उपमहापौर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक तसेच गोरगरिबांना मदतीचा आधार देणारे शंतनु कुकडे यांच्या वाढदिवसाची तयारी मोठ्या उत्साहात करण्यात आली होती. याप्रसंगी राजकीय, सामाजिक, क्रीडा, कला अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लावत कुकडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
रेड हाऊस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माझे मित्र आदरणीय शंतनु कुकडे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. समाजातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यासाठी आणि समाजासाठी सातत्यानं आपली सेवा देणारी ही संस्था आहे, ज्याच्या माध्यमातून गरिबांना न्याय देण्याचं काम ही मंडळी करत असतात. गोरगरिबाचं दुःख दूर करत असताना गोरगरिबाची मुलं शिकली पाहिजे, चांगल्या शाळेमध्ये जायला पाहिजेत, त्यांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, हे काम शंतनु कुकडे सातत्यानं आपल्या जीवनक्रमामध्ये करत असतात. मग करोनाच्या कालावधीमध्ये त्यांनी केलेलं काम, आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून त्यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून केलेलं काम, महिलांसाठी त्यांनी केलेलं काम, देवदासी महिलांसाठी केलेलं काम, अनेक कामाच्या माध्यमातून ही संस्था नावारूपाला या ठिकाणी आलेली आहे आणि ते बावन्नाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बावन्न पूर्ण करून त्रेपन्नाव्या वर्षामध्ये ते पदार्पण करत आहेत आणि ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष म्हणून देखील पुणे शहरामध्ये काम करतात. त्याचप्रमाणे ख्रिश्चन समाजाचे देखील ते प्रतिनिधी आहेत, ते देखील चांगल्या पद्धतीनं समाज एकत्रित ठेवण्याचं काम करतात आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे काम आयुष्यभर असंच त्यांच्या हातून घडत राहावं. गोरगरिबाच्या दुवा त्यांनी घेतल्या पाहिजेत, कारण की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो हा भाव प्रत्येकाच्या अंतर्मनामध्ये असणं आवश्यक आहे आणि तो भाव यांच्या अंतर्मनामध्ये निश्चितपणानं आहे. एक चांगलं काम करत असताना सामाजिक बांधिलकी जपण्याचा संकल्प त्यांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलेला आहे आणि ही सामाजिक बांधिलकीची सेवा अखंडितपणे रेड हाऊस फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांच्या हातून घडावी ही परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि मनापासून त्यांना उर्वरित भविष्य काळासाठी शुभेच्छा देतो. परमेश्वराने त्यांना उदंड आयुष्य, आरोग्यमान अतिशय चांगल्या पद्धतीने द्यावं ही भगवंताच्या चरणी माझी प्रार्थना. धन्यवाद.
Or honoring my invitation for this evening. And I'm so happy that you have uh, graced this occasion with your presence, Mister Deepak Mankar sir, who has been like a wall behind me, giving me good encouragement, support, cooperation at every time. I'm also assisted by Mister Munir Bhai, and he is available at all times and giving me good advice and um, helping me, partnering with me shoulder to shoulder in the city of Pune, especially cantonment area. He has very good contacts and he has given me encouragement in times of difficulty, and when I have been low in my spirit, he has always been there. Even in good times, we are together. And uh, we have um, Uncle Bitkar, who is from my society, and we work very hard for gi- giving justice to those who have been deprived of their finances in this issue of D S K matter. And uh, even we have a lot of entertainment also. So we have become very close, especially in this last one year. And uh, yes, we have other people. Dat- Datta Bhau is always there, and Ta- Mister Tambe, uh, Mahendra Bhai, and a full team, Rashtrawadi team is there.
Gaikwad, Praveen Gaikwad.
Mister Kirad is there, and uh, they are all present whenever the need is there. We work as a team to make a difference in the city of Pune, and uh, we have very good plans for the future. And uh, our appeal is that you will stand with us, give us support, give us your love, your encouragement, and uh, you will see in the days to come, you will see our vision that we have for the city of Pune, for the people of Pune. You will see it crystallizing in front of your eyes. You will see it becoming a reality. And uh, we want to extend our support to the surrounding areas, to the suburbs, to the interior areas. And uh, Pune will never be the same again. With this, I need your prayers, and together, let us make a difference. Thank you very much.
Deepak Mankar साहेब आमचे रेड रेड हाऊस फाउंडेशनचे पाठीमाग आहे. आमचे शांतनू कुकडे, मी कवा बी त्यांचे गेले गेले की बाई आज आपलं हे काम करायचं आहे गरिबांचा, झोपडपट्टीमध्ये जायचा, रोड साईडचा, कोणचे बी रेड लाईट एरियामध्ये करतोय आम्ही काम, इतकी मदत केलेली आहे. आता आम्ही पुस्तकं वाटतोय.
लगभग आम्ही पंचवीस तीस हजार पुस्तकं वाटत आहे गरिबांसाठी. सगळे बाजू आम्हाला धान्य वाटतं आहे जे गरिबाचे. आम्हाला अर्धा रात्री फोन आला की मी कुकडे साहेबला मारला की आमच्या दीपक भाऊला फोन मारला, भाऊ अशी अशी अडचण आहे, तर ताबडतोब आमचे शांतनू कुकडे आम्ही सकाळी वी आर रेडी, कुठे आम्हाला द्यायचं आहे, कोण काय आहे. आता आम्ही पिसोलीमध्ये एक लेप्रेसी सेंटर आहे, आम्ही तिकडे स्वतः हात घातला आहे. लेप्रेसी सेंटरला अशी खराब परिस्थिती आहे, त्यांची फॅमिली आहे. आता आम्ही पाचशे किट वाटणार आहे तिकडे, यांची फॅमिलीज आहे सगळे, सगळ्याचे कोण आहे, दीपक भाऊ आमचे मार्गदर्शन आहे, कुकडे साहेब आहे, आमचे रेड हाऊस फाउंडेशन करतोय. आणि नेहमी I am very thankful Kukde साहेब आणि दीपक भाऊला की आम्ही कुठेही मी हात घालतोय, लोकांना मदत करतोय आणि काय अडचण आली तो आम्ही मार्गदर्शन दीपक भाऊ मानकरचे करून घेत आहे. आणि आमचे कुकडे साहेब ते एक असं आहे, is a angel on this earth has come. आणि तोंडात कवा नाही नाही आहे बस. सकाळी आम्ही दोन्ही साडेचार पाचला यजदान रोडला शरबतवाला चौकला हजर असतो आणि आमची ॲक्टिव्हिटीज पुढच्या काय करायचं आहे. Thank you so much.